नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी जलश शर्मा यांना पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भातील निवेदन संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांच्या मार्गदर्शनात देण्यात आले यामध्ये प्रामुख्यानं पत्रकारांच्या मागण्या पुढील प्रमाणे पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी साप्ताहिक वृत्तपत्र व स्थानिक वृत्तवाहिनी पत्रकारांना जिल्हा माहिती कार्यालयाकडून मिळते सर्व पत्रकारांना समान मिळावी विशेष कार्यक्रमाप्रसंगी अर्थात राष्ट्रपती पंतप्रधान राज्यपाल मुख्यमंत्री तथा सर्व निवडणूक यावेळेत बातमीदारांसाठी पासची व्यवस्था करण्यात यावी स्थानिक वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांना प्राधान्य देऊ त्यांनाही बातमी देण्यासाठी पासची व्यवस्था करावी नाशिक शहरात पत्रकारांसाठी पत्रकार भवन निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अरेना या संस्थेची वेबसाईट सुरळीतपणे सुरू करून नव्यानं सुरू होणारे वृत्तपत्र व जुन्या वृत्तपत्र चालवणाऱ्या पत्रकारांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी दैनिक वृत्तपत्रांना देण्यात येणाऱ्या जाहिरातींप्रमाणेच साप्ताहिक वृत्तपत्रांसाठी जाहिराती देण्यात याव्यात सध्या डिजिटल युग सुरू असल्यानं डिजिटल पत्रकारिता वेबपोर्टल अधिकृत करण्याचा विचार करून त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी देण्यात यावी अशा आशयाचं निवेदन नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात आलं यावेळी संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार जिल्हा सरचिटणीस दिनेशपंत ठोंबरे तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी कार्याध्यक्ष लियाकत पठाण उपाध्यक्ष सुनीता पाटील उपाध्यक्ष पंकज पाटील सरचिटणीस संजय परदेशी विश्वास लचके संघटक जनार्दन गायकवाड भाऊसाहेब बोराडे शमशाद पठाण संजय हिरे दिनेश पगारे प्रवीण सुरडे संदीप नगरकर योगेश रामोळे नंदकुमार जाधव परमेश्वर आंधळे सुनील पगारे कमलाकर तिवडे त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील स्थानिक वृत्तवाहिन्यांचे संचालक संपादक साप्ताहिकांचे संपादक उपस्थित होते आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा आर एन आय असलेले साप्ताहिक आहेत यांना व्ही आय पीचावत दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो त्यावेळेस ते वृत्त संकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासेच दिले जातात ते पासेच देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो त्यांच्याशी दुजाभावपणाने वागणूक दिली जाते त्यांचं जे म्हणणं असतं की बा आम्ही राज्यस्तरी जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथे अलोट करतो बाकीच्यांना आम्ही करत नाही हा सरासर आपल्या पत्रकारांवर लोकल चॅनलच्या प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे या संदर्भात त्यांनी विशिष्ट लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध पोलीस ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसत नाही या संदर्भात देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे आज या ठिकाणी सर्व पत्रकार साप्ताहिक कार्याने असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील तिथं उपस्थित झालेले आहेत मोठ्या संख्येने आज पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली जिल्हाधिकाऱ्यांना दिसून आली प्रशासनालाही दिसून आली पत्रकारांच्या जे काही समस्या असतील सर्व पत्रकार संघटने नाशिक जिल्हा असो व्हॉट्सअप मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील त्याने जर आपण एकजूट करून दाखवली आणि जर प्रशासनाशी या गोष्टी दोन हात केल्या किंवा त्यांचं लक्ष वेधलं तर मला वाटतं की आपल्या समस्या आपले प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक